नांदेडच्या नायगाव तालुक्यातील माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकरांनी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर जिल्ह्यातील पवित्र स्थान असणाऱ्या कोलंबी येथील देवस्थानाचे दर्शन घेत तसेच जनआशीर्वाद दौऱ्याला प्रारंभ करत मतदारसंघातील 210 गावात जाऊन जनतेशी थेट संवाद साधणार असून शनिवारी कोलंबी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन केल्यानंतर नायगाव, उमरी, धर्माबाद येथील कार्यकर्ते व महायुतीच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावल्याने जन आशीर्वाद यात्रेचे रूपांतर अक्षरशः जाहीर सभेत झाल्याने त्या सभेत होटाळकरांनी आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे.
निमित्त सगळ्या नायगाव मतदारसंघातील सगळ्या आमच्या ज्येष्ठ जे आमचे नेते असतील, आमचे सहकारी असतील, काही आमचे मित्र असतील, त्या सगळ्यांना या पवित्र भूमीमध्ये बोलून त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणून नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी पुढील तयारी करण्याचं आमचं आजचं नियोजन आहे.
सध्या
प्रचाराचं म्हणता येणार नाही, पण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं एक आम्ही जन आशीर्वाद यात्रा ह्या निमित्तानं त्या ठिकाणी काढायला ठरवलं आणि आज पक्षाच्या वतीने मी पक्षाचा उपाध्यक्ष आहे, ह्या नात्यानं आज लोकांचा जन आशीर्वाद घेणे आणि ज्या सरकारने ज्या भूमिका, ज्या योजना लोकांसाठी आणल्या त्या लोकांना त्या ठिकाणी त्या योजनाबाबत त्या ठिकाणी माहिती देणे, त्याचा लाभ कसा घेता येईल या दृष्टिकोनातून हा लाभ त्यांच्याकडून कसा पोहोचवता येईल आणि त्या माध्यमातून लोकांचा आशीर्वाद त्या ठिकाणी कसा मागता येईल आणि पुढील काळात इथली उमेदवारी मला आपण आपल्या आशीर्वादाने मिळावी असाही संकल्प आहे. त्यांना आशीर्वादच.
या अगोदरचे जे
जो विकास झाला हे मी आता तुमच्या माझ्या भाषणामध्ये मी उल्लेख केला आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यामध्ये काही सरपंचांचे, काही कार्यकर्त्यांचे मनोगत त्या ठिकाणी तुम्ही ऐकले, त्याच्यामुळे तुम्ही अंदाज काढा त्याच्यात काय होणार.
या ठिकाणी आपण
गळचेपी व्हायचं काही कारण नाही. जे कार्यकर्ते स्पष्ट आहेत त्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट या ठिकाणी भूमिका मांडण्याचं काम केलं. जे पक्षाचे आज निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, पक्षाचं काम करतात, ते पक्षासोबत आमच्या सगळ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे गळचेपी व्हायचा काही विषयच नाही.